तर मित्रांनो, आता या गणपती उत्सवासाठी मुंबईचे चाकरमानी एवढे आले आहेत की दापोली एवढी फुल झाली आहे.
लाल परी, इकडे सुद्धा लाल परी. मित्रांनो, स्वागत आहे आपला आवडता चॅनल कोकण नगरमध्ये. तर आज तुम्ही पाहत आहात माझ्या पाठी किती फुल ट्रॅफिक आहे. उद्या गणपतीचं आगमन आहे आणि आज दापोलीमध्ये आज फुल ट्रॅफिक आहे, पाहू शकता तुम्ही. हे पहा आपल्या लाल परी आणि फुल रश, पुरा जाम आहे आपल्या स्टँडवर सर्कलमध्ये दापोली. फुल ट्रॅफिक जाम आहे आपला गणेश उत्सवात.
लांबच लांबच रांगा लागले
लांब लचक लाईन लागले. ही पाठी पाहू शकता तुम्ही, ही मंडणगड रोड, हा आपला स्टँड. फुल ट्रॅफिक जाम झालेले मित्रांनो.
आज चढला आपल्यावरती.
नाही चढे, फुल जाम झालेली आहे मित्रांनो. आज तुझ्या आयला कानाचा दड फोडला याला हॉर्न दिस आज टायरा गलती जायचा नाही तर. हे पाहू शकता मित्रांनो, चाकरमानी येत आहेत आपल्या दापोलीमध्ये. फुल रश. हे पुढे घ्यायचे, असू दे असू दे, जाऊ दे. ओ चाकरमानीसाठी आपल्या लाल परीची व्यवस्था केल्या जाते, त्या भरून भरून येत आहेत आपल्या दापोलीमध्ये. आता खाली आहेत. हे पाहू शकता मित्रांनो, आपले सबस्क्रायबर्स पण भेटत आहेत मध्ये मध्ये आपल्याला. पाठी पाहू शकता माझ्या रिक्षा, कार सगळं पूर्ण जाम झालेलं आहे. सरकारी हॉस्पिटल जवळ आपल्या आरोग्य केंद्र दापोली उपजिल्हा रुग्णालय त्या समोर
1 4 4 4 4 2.
लाल परी, इकडे सुद्धा लाल परी. कमीत कमी आम्हाला अर्धा तास झाला या ट्रॅफिक मध्ये अडकून. ट्रॅफिक खूप जाम झालेलं आहे.
केलस्कर नाका आलेला आहे मित्रांनो. तर ट्रॅफिक खुललेलं आहे. मैदानात लावायच्या ना गाड्या, तिथे कसं लावलं नाही. केलस्कर नाका. तर ट्रॅफिक खुललेला आहे मित्रांनो. तरी पाहू शकता गाड्यांची रश किती आहे. ओ, हे पाहू शकता करजगाव दापोली. ओ, छत्रपती शिवाजी महाराज. तर मित्रांनो, गणपती उत्सवाची खूप जोरदार तयारी चाललेली आहे आपल्या दापोलीमध्ये. चाकरमानी सुद्धा आलेले आहेत मुंबईवरून आपल्या गावी. खूप ट्रॅफिक, दापोली पूर्ण भरलेली आहे आता मित्रांनो. गणपतीच्या उत्सवासाठी फुल ट्रॅफिक आहे दापोलीमध्ये. आता ट्रॅफिक क्लिअर झालेलं आहे. आता आपण जात आहोत आपल्या मामाला आणायला. तर चला, मामा भेटले का आपण व्हिडिओ एंड करू. मित्रांनो, मामा का आम्हाला भेटले नाही ते, तर मामाला आणायला आता आम्हाला चंद्रनगरला जायला लागेल. तर मित्रांनो, मामाला आपल्याला मामा भेटलेले आहेत, आपल्याला गुरा चढवत आहेत. हे पाहू शकता तुम्ही, समोरच आपल्या लाडके अशोक मामा उभे आहेत आणि मामाची गुरं. ए मामा,
अरे का कामावरती नाही आला?
काय करताय?
अरे गणपती जाने को जाते.
गणपतीला ने तयार
हां, अरे गणपती जाणे.
तयारी हुई?
हां, तयारी होईल.
अरे मराठी
गणेश उत्सवाची तयारी झाली का?
हो, गणेश उत्सव सर्व तयारी झाले, मकर वगैरे सगळं तयार करून झाले आहे. आता फक्त गणपती आणायला जातो मी.
चाकरमाने आले का गावीत?
हा, चाकरमानी आलेले आहेत, सकाळीच आलेले आहेत आणि त्यांचा वजन बोजा बिस्तारा सगळा घरी नेऊन ठेवला मी आता.
कोली बोललात?
<laughs> दापोलीत फुल गर्दी आहे मामा.
फुल गर्दी आहे ना.
चाकरमाने फुल जाम झाले दापोली.
आत्ताच मारुती गाडी घेऊन आलो होता भाऊ.
कोण आले?
भाऊ आले,
भाऊ कुठले मुंबईवरून?
सतीश
सतीश आले. अच्छा अच्छा. मग झाली पूर्ण?
रेडी आहे आणि आता गणपती आणायला आम्ही चाललो
कुठे जाणार?
आहे दापोली. आपले
कुठे पण दापोली कुठे कुठे सांग?
दापोली म्हणजे आपण छाया स्टुडिओ आहे ना, त्या गल्लीमध्ये आतमध्ये.
त्या आतमध्ये परबोवालीमध्ये
हां, प्रभुआईमध्ये,
असं नाही.
हां तिथे जातो आम्ही गणपती आणायला.
मग आता हे 2-2 लाखाची इस्टेटचं काय करणार?
2 लाखाची इष्टी आता बांधणार, ते लोणं आहे ना ते काढणार <laughs> आणि बांधणार आणि नाश्ता करून जाणार गणपती बाप्पाला आणायला.
हा, गाव खूप सुंदर आहे तुमचं.
उद्या आगमन आहे ना?
होय, हां,
उद्या आगमन आहे ना 27 तारखेला?
उद्या आपण आज गणपती घेऊन आम्ही येणार घरी,
आज घेऊन येणार आणि उद्या काय करणार?
घरी घेऊन येणार आणि गणपती
आज जाणार आहे, उद्यापासून पूजा सुरू. पूजा सुरू.
उद्यापासून पूजा सुरू करणार.
गाव खूप सुंदर आहे मामा तुमचं.
क्या बोल.
तर मामा, आपली दापोली खूप फुल भरलेली आहे चाकरमानीने. पूर्ण दापोली आलेत मुंबईवरून.
हा, तर मित्रांनो, आता गणपती उत्सवासाठी मुंबईचे चाकरमनी एवढे आले आहेत की दापोली एवढी फुल झाली आहे, एवढी गर्दी झाली आहे, भरपूर झाली आहे गर्दी.
तुमच्या
एवढे चाकरमनी येतात आणि गणपती या सणासाठी येतात ते. आणि येऊ दे, या सण चांगला एन्जॉय करा आणि सुखरूप मुंबईला पोचायचं आहे तुम्हाला गणपती गौरी विसर्जन करून. आणि आपली इथेच.
वापस बोलू.
तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया.
तर मित्रांनो, आपण पाहिलात दापोलीत किती रश आहे, चाकरमानी आलेले आहेत, दापोली पूर्ण जाम आहे. आपण मामाला भेटायला आले आहोत. तर ही व्हिडिओ आपण इथंच एंड करत आहोत. भेटूया पुढच्याच व्हिडिओत असेच मामाला घेऊन.
ठीक आहे, नक्की नक्की लाईक करा, शेअर करा
तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. <laughs> तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओत.